नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव हिंगोली जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक पाचशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण चार हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त चार हजार चारशे नव्वद रुपये क्विंटल. तर मित्रांनो, त्याचे हिंगोली जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव, सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. हिंगोली जिल्ह्यातील हे होते आजचे सोयाबीन मार्केट रिपोर्ट.